आजची आपली रेसिपी आहे veg biryani, तेही कुकरमध्ये बनवणार आहोत. एकदम मोकळी मोकळी, प्रत्येक दाणा वेगवेगळा अशी आपली ही biryani कुकरमध्ये कशी बनवायची त्याची रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी परफेक्ट मेजरमेंटसहित तुम्ही जर ही biryani बनवला तर तुमची ही biryani ही अशी एकदम मोकळी मोकळी आणि खूप झटपट होईल. जास्त तामझाम न करता झटपट होणारी ही biryani कशी बनवायची ते बघूया आपण. तर कुकरमध्ये मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा घी घेतलेला आहे. घीमुळे बिर्याणीला खूप छान टेस्ट येते, तर घी नक्की घाला. आता थोडं घी वितळलं का आपण यामध्ये खडे मसाले घालणार आहोत. तर त्यासाठी 1 चमचा जिरं घेतलेला आहे, 2 तेजपत्ता, 1 काळी वेलची, स्टार फूल आणि 2 तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत. तर हे थोडंसं हलकंसं आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण 2 हिरव्या वेलच्या. वेलचीमुळेही मस्त फ्लेवर येतो बिर्याणीला. आणि इथे मी 10-12 काजू घेतलेले आहेत, त्याही आपण ह्या ड्राय मसाल्यांबरोबर परतून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम आपल्याला एकदम लोवरती ठेवायचा आणि लो फ्लेमवरती मस्त असे हे काजू आणि मसाले परतून झालेले आहेत. त्यानंतर आपण इथे एक कांदा बारीक चिरलेला घेतलेला आहे, तोही आपण थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेऊया. अगदी व्यवस्थित बिर्याणीची रेसिपी मी तुम्हाला सांगितलेली आहे, अजिबात तुमची biryani चिकट होणार नाही आणि कुकरामध्ये बनवल्यामुळे झटपट होते. आता थोडंसं कांदा परतला गेल्यानंतर यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. म्हणजे आलं लसूण पेस्ट ही व्यवस्थित कांद्याबरोबर परतली जाते. कांद्याबरोबर व्यवस्थित परतली गेली का असं स्ट्रॉंग स्मेल येत नाही आणि बिर्याणीला खूप छान टेस्ट येते. तर या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या लक्षात ठेवून तुम्ही ही biryani बनवा. व्यवस्थित आलं लसूण पेस्ट परतली गेली पाहिजे. त्यानंतर इथे भाज्या घालते मी, थोडा गाजर, हिरवे मटार, भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर मी थोडा मटारनंतर फ्लॉवर घातलेला आहे, तुम्ही इथे फ्रेंच बीन्सही घालू शकता. बीन्समुळेही छान फ्लेवर येतो. तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही घालू शकता. थोड्या भाज्या आपण तेलावरती परतून घेणार आहोत. हलक्याशा परतल्या गेल्यानंतर यामध्ये आपण मसाले घालूया. तर अर्धा चमचा मी हळद घालते आणि इथे biryani मसाला 2 चमचे घेतलेला आहे, कारण biryani आहे तर biryani मसाला जास्तच पाहिजे, थोडा छान फ्लेवर येईल. आणि 1 चमचा भरून लाल मिरची पावडर घातलेली आहे मी इथे, काश्मीरी मिरची पावडर, त्यामुळे कलर खूप छान येणार आहे आपल्या बिर्याणीला. तर आता मसाले आणि परतून घेऊया भाज्यांबरोबर एकदम. आणि गॅसचा फ्लेम लोवरतीच ठेवायचा आहे आपल्याला, नाही तर मसाले जळू शकतात आणि बिर्याणीची मग टेस्ट बिघडेल. म्हणून लक्षात ठेवा, जोपर्यंत आपण कुकरचं झाकण लावत नाही तोपर्यंत आपल्याला लोवरतीच गॅस ठेवायची आहे. आता हे मसाले आणि भाज्या व्यवस्थित परतून झालेत, बघा कलर किती छान आलेला आहे. आता यामध्ये इथे मी 1.5 कप तांदूळ भिजवून ठेवले होते.
ते घेतलेले आहेत आणि तेही आपण तांदूळ व्यवस्थित परतून घ्यायचे. तर इथे मी बासमती तांदूळ घेतले, तुम्ही रेग्युलर जे तांदूळ वापरता घरामध्ये तेही घेऊ शकता. मसाल्यांबरोबर आणि भाज्यांबरोबर तांदूळ थोडा परतला गेला की ना राईस जो आहे ना एकदम मोकळा मोकळा होतो आणि टेस्टही छान येते. त्यामुळे लक्षात ठेवा, या काही छोट्या छोट्या टिप्समुळे आपला राईस जो आहे एकदम मोकळा मोकळा होतो. तर 1-2 मिनटं आपण हा राईस भाज्यांबरोबर परतून घ्यायचा आहे. हळूहळू व्यवस्थित वरखाली करत परतून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित कलरही चढलेला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर 1.5 कप तांदळासाठी इथे मी 2.5 कप पाणी घालते आहे. नॉर्मली आपण जे तांदूळ घेतो त्याच्या डबल घालतो, पण इथे थोडंसं कमी घातलेलं आहे पाणी, त्यामुळे तांदूळ जो आहे आपला एकदम मोकळा मोकळा होतो. जर पाण्याचं प्रमाण तुमचं परफेक्ट नसेल तर मग राईस जो आहे एकदम चिकट होणार, घट्ट गोळ्यासारखा दिसेल. त्यामुळे थोडं पाणी कमी घालायचं आहे. तर इथे 1.5 कप पाणी तांदळासाठी मी 2.5 कप पाणी घेतलेलं आहे. आणि आता चवीनुसार घालूया मीठ आणि मिक्स करून आपण परत हे आपण झाकण टाकून शिजवत ठेवणार आहोत. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मीठ टाकल्यानंतर. आणि इथे आपण कुकरला फक्त 2 शिट्या करायच्या आहेत. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवून 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता 2 शिट्या करून झालेल्या आहेत आणि थोडा हलका ही कुकर थंड झालेला आहे. पूर्ण वाफ आपोआप निघून जायला पाहिजे, त्यानंतरच कुकर खोला. तर आता भाज्या वरती आलेल्या तर थोडा हलका हलका मिक्स करत जायचं आहे. तर बघा मी तांदूळ परतवतानाच तुम्हाला समजत असेल राईस एकदम मोकळा मोकळा झालेला आहे, अजिबात चिकट असा झालेला नाहीये. तर भाज्या आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कुकरला लावल्यामुळे भाज्या वरती येतात, हलक्या असतात ना त्यामुळे. तर हे बघा राईस तुम्हाला बघूनच समजत असेल. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थोडा हलका थंड होऊ द्यायचा. गरम असताना जर तुम्ही उघडायला गेलात तर भात चिकटच होणार आहे, त्यामुळे व्यवस्थित पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. तर मस्त असा गरमागरम लोणच्याबरोबर किंवा कोशिंबीरबरोबर हा राईस तुम्ही नक्की खाऊन बघा, तुम्हाला अति आवडणार आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही राईस बनवलात ना तर नेहमी याच पद्धतीने हे veg biryani बनवाल आणि झटपट होणारी चटपटीत मस्त अशी veg biryani आवडत असेल चॅनल तर लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि अशा छान छान रेसिपीसाठी तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही ह्या रेसिपी जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही पाहता येतील.